नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे बुधवार. तर बरेच दिवसांनी राहिलेली आमची पार्टी एक, म्हणजे बोलायची बोलल्यावर पार्टी गोविंदा पथक आहे आमचा, सिद्धिविनायक गोविंदा पथक बांधण म्हणून. तर आमचं असं झालेलं आहे की गोविंदा झाल्यावर एक छोटेसे पैसे वगैरे भेटतात, त्यामुळे एक पार्टीचा प्लॅन होतोच. गेल्या वर्षी पण ती लवकरच झाली गोविंदा झाल्या झाल्याच. आणि आता थोडं प्रॉब्लेम झालं, म्हणजे वेळ पण नव्हता कोणाला आणि पोरांची कामं पण होती, त्यामुळे थोडं लेट झालं. तर आज तो दिवस आला आहे आणि आता 2 दिवस आधीच ठरलं की राहिले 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 म्हणून ते आता करून टाकू. तर आज प्लॅन झाला आहे. तर चाललो आहे आज आम्ही सर्व farmhouseला. तर आज पब्लिक बरीच असणार आहे, तर मजा पण भरपूर येणार आहे. आणि सर्व काय तुम्हाला कसं कसं होतं आहे, कोण काय करतो आहे, काय पार्टीला काय आहे, कसं काय आहे ते सर्व तुम्हाला दाखवतो. आणि ह्या ब्लॉगची सुरुवात करतो. तर दाखवतो तुम्हाला बाहेर कोण कोण आता सकाळीच आलेले सर्व दोघं तिघं पैसे घेऊन गेले, सामान आणायचं सर्व आणायचं आहे. तर दोघं तिघं गेले, चौघंजणं तर आहेत बहुतेक सामानाची व्यवस्था करतायत. तर चला आपण पण सर्व आटपलं आहे. मला पण लेटच झालं आहे, थोडं काम होतं 2 तास, तर ते आटपून मी पण निघतो आता. तर भेटू चला पुढच्या पुढे भेटू, पुढच्या नाही सॉरी, तर भेटू पुढे. चला पुन्हा एकदा लवकरच. काय रे टिन्या, लवकर आलास ना यंदा पण? चल चल चल, आता आपली बारीक गाडी काढायला लागेल. एक गाडी घेऊन गेल, गाडी काढतो आपली मिनी बुलेट, जुनी आहे बुलेट.
आमची बुलेट निघालेली आहे.
बुलेट चालू होते का बघायला लागेल पहिले टिन्या.
फक्त हा उभा नीट.
कारण काकीचं आमचं आयुष्यावर कामच चालू असतं, काम काय संपत नाही. तर निघायचा, चल चल चल.
निघा चला.
बॉय. आणि हा आलाय कोण आपला मागे कोण होता हा? छोटे उस्ताद, छोटे उस्ताद ऑन फायर.
छोटे असतात.
हा
त्यासाठी आमच्यात नवीन ऍड झालेलं आहे.
नवीन ऍड, पहिला
नवीन म्हणजे
दोन
ब्लॉक.
नवीन आहे, पहिला ब्लॉग.
तिघ जण ऍड झाले.
आ रट्ट्या बाबा,
आज ह्यानी उडी टाकली का समजायचा.
पाणी सर्व काढ बाहेर.
कसा कसा पाणी सगळा काढतं का बाहेर?
आम्ही म्हणजे खाली पडू डायरेक्ट,
हा बघ कसा पडतील
खाली पडू डायरेक्ट उडी मारल्यावर.
खाली पुढे डायरेक्ट. आणि रट्ट्या बाबा नुसतं हसतंय, दुसरं काहीच नाही करत नुसतं.
खा मटन, खा मटन.
हा बघ
तो पण एक ग्रीन farmhouseला कामाला आहे. तुम्हाला पण पाहिजे असला तर कॉन्ट्रॅक्ट करा.
ॲडव्हर्टाइजमेंट, काय कॉन्ट्रॅक्ट करा, काय कॉन्टॅक्ट
तो
हा, कॉन्ट्रॅक्ट करा.
करा, काय कॉन्टॅक्ट करा, काहीतरी बोल.
कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट करा.
कुणाल भिंगे नंबर घ्या.
कुणाल भिंगे उर्फ उर्फ रट्ट्या बाबा. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघतोय, कारण सर्व सामान भरून झालं आहे, जामच लेट झाला आम्हाला पण जायला यायला. चल येतोस काय? येशील ना रात्री? येशील ना रात्री? येऊ नक्की, पूजेला न्यालाय. तर चला एक एक मंडळी येत आहेत आणि बाकीची मंडळी सामान सर्व भरून टेम्पो गेला भरून पुढे. आणि आता माझ्या पाठी पण घेतला एक फंटर. आपल्याला काय आहे?
आपल्याकडे कांदे आणि ग्लास.
कांद्याने ग्लास दिले आमच्याकडे. तर गाडी पण हा चला येतो आता, हाक मारत बघू.
आलो इथे farmhouseला, तर तुम्हाला दाखवतो वाघोबा. आता ह्यालाच घेऊन स्विमिंग पूल पाहणार. चला पुढे दाखवतो तुम्हाला. हा आहे सर्व एन्व्हायरमेंट चांगला आहे सर्व, म्हणजे सागरकाडा म्हणून farmhouse आहे. तर आता कुठे आहेत पोरं, कुठे आहेत पोरं, शोधायला लागतील कुठे कुठे आहेत. अरे कुठे गेलात? अरे झाली कापाकापी सुरुवात. Chicken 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 जाम माझ्या यांची काय मटन चिकन आहे आहे आहे. तुला घेतलाय मी, तुला घेणार ना? चॉप कुठे? चॉप चॉपर ए चाकू चॉपर आणि हे ग्राइंडर. काय बोलतोय?
I I I, मग काय रे, ए, लवकरच
या या या.
मजा आहे तुमची.
Hi guys.
Krish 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 जाम दिवसांनी दिसलाय आज.
आता बघ.
काय अरे ए, मार पडली चल, अजून एक मार, अजून एक मार पटकन. टिन्या मजा करशील तुम्ही दिवसभर आज.
उडतात फ्री.
म्हणून उडता क्रिश.
उडतात.
चल मारचा मारचा पटकन एक मार.
नाही, आमची छोटी उस्ताद.
आय एक नंबर. जेवणाला गेलं सुरुवात आता, तो दाखवतो जेवणाला. आणि अभिदा खूप आहे दोन. पहिला गेला मटण गेला ना पहिले. ए चल चल चल, काप चल काप चल.
रव्या.
तोंड टाकू तोंड टाकू. हवा हवा. कांदा कांदा कापता येत.
रव्या एंट्री केलीस काय पण केली साखर काढ तिथे.
केली एंट्री केली एंट्री केली एंट्री केली. मला पण मला पण.
मारे.
हात घालू नको कोणी, हात घालू नको कोणी.
ए कसं कोथिंबीर घे. थांब, कोथिंबीर थांब, थांब, कोथिंबीर दे. ए थांब, काय घेतोय? अरे एवढी सुद्धा तुम्ही. ए दादा, मी कापून देतो, मी कापून देतो, दादा, मी कापून देतो.
हे घे पटकन चल, भूक लागले.
चल काप चल. ए आराम रे.
वर ठेव आणि वर ठेव, वर करून.
ए आबा, ए आहे ना, आजोबा. ए बदलले आपलं कोथिंबीर एवढं ए, याचा सपोर्ट पण माझ्या हातात आहे, पण दाबून ठेवला.
काय काय तो काय आहे तुला येऊ नको येऊ नको.
काय नाही, येऊ नको, येऊ नको, जा.
अरे
ए, हा, ए, दाबून ठेवला, दाबून ठेवला. अरे पण कापू दे मला.
हे थांबा थांबा, दाखव दाखव काय दाखव.
ए थांब ए. ए, कुणाल, ए, इकडे कापायला लागा सूर्य असतील तर कांदे. हा एक सुरी. ए दीपक, ते तुझा हिरा लिंबू लिंबू चल तिकडे. पोरं कामाला लागली.
या का आणलास काला काला का आणलास या?
चिकन चिकन आणि चंदन कुक, चंदन कुक आहे, चंदन कुक. चिकन टाकणार कधी? हिंगो.
हिंग त्याच्यावर लावला, याला चिकट, याला चिकट कर.
मटन चिकन टाकलं म्हणून खातील, चिकन टाकलं कोण खाणार नाही.
एकाने टोप धरा घे.
चिकन
एक टोप धरा एकाने पहिले, नाही तर गोविंदा होईल.
गोविंदा.
खाशीव का मी शिव?
हा बघ, कैदी जेलमधनं आलाय. डबल चल.
अरे हो, त्या शेगडीची भीती वाटतंय. अरे याला खाली. ती बघ ना.
उचलते उचलते.
खाली उतरतो जरा, मग घाट व्यवस्थित मारायला भेटेल. अरे एका बाजूला कोलन.
रोख रोख जेवणाचं बघतायत. मग आपण येऊन पोहून येऊ. ए, तुम्ही पोहलेत ना मागाशी? तू आहेस ना, तू आहेस ना? एका जाशील कुठं? गाठ नाही होणार ना? हा? ते बघ, कपडे पण आले सुकत त्यांनी. सुकले का कपडे तुमचे? स्विमिंग पूल दाखवतो तुम्हाला की.
चला तिकडं या.
चल मारचा मारचा मारचा.
नाही का कपडे घालते.
मग पोहून घेऊ आपण. या लवकर, चला. कपडे सुकत पण टाकले.
इथंच राहिलाय.
जाम बरा वाटला गार गार पाण्यात आणि ऊन पण तेवढाच पडलं, त्यामुळे काय मजा वाटत. आ टिनुदास, कडक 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 कडक. काय काय घेणार तुला 100%. तू तर मोठा, तू तर देव मासा आहे.
आता आमचा बांधण गावातला वर करत.
अरे काय केला, काय केला?
करो हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
छोटे असतात उलटे पोहत आहेत. काका विनोद.
ते झालं आता. रेस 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 रेस. मचा मचा काय झाला आता. जेवण वगैरे झालेलं सर्व आमचं. आता लागलीच परत पोहायला आणि लावतात रेस. हा
बेडू.
बेडूक बिडूक हा नाही, तर त्याची शस्त्रक्रिया चालू आहे रे.
याला घे. भावी सरपंच.
तो त्याची शस्त्रक्रिया चालू आहे अजून. ते शस्त्रक्रिया चालू आहे. दाखवतो तुम्हाला पाहू. ए पडले बाई. 1 2 3, चला सुटा. वाड्या सुटल्या वाड्या. अरे अरे अरे, इकडं घुसला बाई शिंगोड्या. चल 3 1 3 1 3 1 3 1, पटकन चल 3 1. अरे लाव.
जा तू.
हे लावा. अरे काय करता? <laughs> आईला. तर काय रे यार, एवढा टाइम व्हिडिओ हे करू मी.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
आंबट टू आंबट. तिने केला हो. चला, मी पण होतो पोहायला आता मला. ए, दादा. मारा पडवडूया. ए वेल आला वेल. ए! चल मारा, ढपाटप मार. तुला पण तुला नाही घेणार. मार चाल. ए नाव काढ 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 काढ. ए सर्व काढ, सर्व काढ. ए ना काढ काढ, ए काढ, ए काढ.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ.
आ, गेला गेला गेला. वर वर जातो, वर वर. आ! उडी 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 उडी. हे मारा पटापट. हे मारा, एक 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 मारा. हा, तू पण जा. या! घे घे घे, पटकन घे, पटकन घे, पटकन घे. मार पटकन मार. आ बघ वेला. ए छोटा उस्ताद. साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. चल चल चल. ए गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. चल उचल. ए ना उचल, थोडा फेक, थोडा फेक, फेक फेक फेक. ए, ए पिवळा बेडूक. ए चड्डी बघ.
ए पिवला बेडू. No. Rocket launcher, rocket launcher, rocket launcher. झुपली झुपली. ए टाका एक बघाल, टाका एक बघाल, टाका. लॉन्चर काय काय तुमचा. पडी पडली. I get गावात.
गजब बेइज्जती है।
पाडला पाडा पडी पाडा पडी. ना आता नाच. बस गार पड गार पड. ए गप. ए नाही गप ए. हो, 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 हो.
चला मित्रांनो, आता आमचं आटपलं आहे, रात्र पण झाले आणि पाण्यात भिजून भिजून झाले आमची आता फार ओला ओल. तर आता इथे संपवतो ब्लॉग मी आणि निघतो आता. काळो काही सर्व तर जायला लागेल घरी, लेट पण झालं आहे भरपूर. तर सामान वगैरे भरलं आहे आणि आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला, बाय बाय.